सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येची चर्चा सध्या संपूर्ण महाराष्ट्रात सुरू आहे. ही चर्चा सुरू असतानाच बीड येथील पोलीस प्रशासन व्यवस्थित नाही असं देखील संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बोलल्या जात होतं. आता या सर्व प्रकरणात एका डॅशिंग पोलीस ऑफिसरची बीड जिल्ह्यात नियुक्ती करण्यात आली. ते डॅशिंग पोलीस ऑफिसर म्हणजे नवनीत कावंत. चला तर मग या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ की नवनीत कावंत नक्की कोण आहेत. इतका मोठा महाराष्ट्रातला सेन्सिटिव्ह विषय त्यांनाच का हाताळण्यासाठी दिला गेला असावा, या प्रश्नाचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून करूयात. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात काहीतरी विशेष. नवनीत कावंत हे 2017च्या बॅचचे IAS अधिकारी आहेत. ते मूळचे राजस्थानचे असून त्यांचे वडील निवृत्त रेल्वे अधिकारी आहेत. कावंत यांचं 6वीपर्यंतचं शिक्षण मुरादाबाद येथे झालं. 6वी ते 12वी पर्यंतचं शिक्षण त्यांनी सैनिक स्कूल चित्तोडगड येथे घेतलं. ते शाळेत एक सर्वसाधारण विद्यार्थी होते. वडिलांनी त्यांना एक आव्हान दिलं आणि नवनीत यांनी 10वी, 11वी आणि 12वी या 3 वर्षात सैनिक स्कूलमध्ये प्रथम क्रमांक पटकावला. स्वतःवर विश्वास ठेवून त्यांनी 10वीत अव्वल क्रमांक देखील पटकावला. 12वी नंतर नवनीत यांनी IIT मध्ये प्रवेश घेतला. तिथे त्यांनी बीटेक केलं. त्यांची आई शिक्षिका, वडील रेल्वेत होते. त्यांना लहानपणापासूनच अधिकारी होण्याचे सल्ले दिले जात होते, पण नवनीत यांचा ओढा खाजगी क्षेत्रात होता. नवनीत यांनी IIT मधून पदवी मिळाल्यानंतर त्यांनी सॉफ्टवेअर डिझायनिंग इंजिनिअरिंग सुद्धा केलं. म्हणून एका खाजगी कंपनीत त्यांनी नोकरी देखील केली. या दरम्यान त्यांनी स्पर्धा परीक्षेचा अभ्यासही सुरू ठेवला. स्पर्धा परीक्षेसाठी ते दिल्लीत आले. तिथे त्यांनी अभ्यास करून 2017 मध्ये ते IPS अधिकारी बनले. आता जिल्ह्यात संपूर्ण राज्यामध्ये मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचे प्रकरण जास्तच तापल्याचं दिसून येतंय. बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांच्यासह अनेक विरोधी नेत्यांनी सुद्धा विधिमंडळात या प्रकरणाविरोधात आवाज उठवल्याचं दिसून येतं. या प्रकरणी सभागृहात झालेल्या चर्चेला उत्तर देताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पोलीस प्रशासनाने कारवाई करण्यात कुचराई केल्याचं सांगितलं जातं. तसेच बीडच्या पोलीस अधिकाऱ्याची बदली करण्याचाही निर्णय त्यांनी घेतल्याचं दिसून येतंय. या घोषणेला 24 तास उलटत नाही तोच पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ याची बदली करण्यात आली आणि त्याच्या जागी नवनीत कावंत यांची नियुक्ती करण्यात आली. आता नक्की या संपूर्ण प्रकरणाबाबत देवेंद्र फडणवीस काय म्हणालेत हे बघून घेऊयात. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस विधानसभेत म्हणाले की बीडच्या प्रकरणात ज्याचा समावेश असेल, मग तो भूमी माफिया असेल तरी त्याच्यावर त्याच्यावर आम्ही कारवाई करू. मी पोलीस महासंचालकांना देखील सांगितले की यात पोलीस प्रशासनाचाही दोष आहे. पोलिसांनी देखील फिर्यादी नोंदवल्यानंतर त्यांची वस्तुस्थिती काय हे बघायला पाहिजे होतं. मधल्या काळात हे निर्डावलेले अशा प्रकारचे काम करताना दिसतात, हे यापुढे महाराष्ट्रात सहन केल्या जाणार नाही, हे मी सभागृहाला इथनं आश्वस्त करतो. या प्रकरणात दोन प्रकारे चौकशी आम्ही करणार आहोत. एक म्हणजे पोलीस महानिरीक्षक दर्जाच्या अधिकाऱ्यांतर्गत SIT चौकशी केली जाईल आणि दुसरीकडे न्यायालयीन चौकशी देखील केली जाईल. ही चौकशी 3 ते 6 महिन्यात पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न करू. जी प्रकरणे समोर येत आहे या सगळ्या प्रकरणात पोलीस प्रशासनाची कुचराई दिसून येते, यामुळे बीडच्या पोलीस अधीक्षकांची बदली करण्याचा निर्णय मी घेतलाय असं त्यांनी त्या ठिकाणी म्हटलंय. आता या संपूर्ण प्रकरणात तुम्हाला काय वाटतं? कावंत यांची नियुक्ती बीड जिल्ह्यामध्ये केल्यानंतर या घटनेचा सोक्षमोक्ष नक्की लागेल काय? यावर तुम्ही एक नागरिक म्हणून तुमच्या काय प्रतिक्रिया आहे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच पद्धतीचे विशेष व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.